तव वचनी जग सोडिले तिजला, सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा सागरा मजसीने.
शुकपंजरी वा हरिण शिरवा पाशी, ही पसगत झाली तैशी, भूविरह कथा सतत साहुया पुढती, दश दिशा तमोमय होती.
गुण सुमने मी बेचियलिया भावे.
की त्यांनी नेहमीच्या प्रथेप्रमाणे दीप प्रज्वलन करावं. प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपः. टाळ्यांच्या गजरात दीप प्रज्वलन. सुखदुःखांकित जन्म मानवी हा अनुभव जसा व्यक्तीला येतो आणि गुरुदेवांवर श्रद्धा असणाऱ्या श्रीमती विमलताई अष्टेकर यांचं दुःख आपण उभे राहून श्रद्धांजली वाहूया. पायाभरणी करत राहील अशी श्रद्धा आमच्याही मनात आहे. वर्धापन दिन होतो कार्यकारी अशी श्रद्धा आमच्याही मनात आहे. वर्धापन दिन होतो कार्यकारी विश्वस्त गुरुदेवांच्या पत्नी सौभाग्यवती अपर्णा अभ्यंकर यांना अशी विनंती की
भगवंतांना आणि व्यासपीठावरील सन्माननीय व्यक्तींना वंदन करून मी माझ्या छोट्याशा मनोगतात लक्ष्मी वासुदेव विधिभूषण पुरस्कार आपण देत आहोत ते ॲडव्होकेट उज्ज्वलजी बँकेचे प्रायोजक अधिकारी, गावोगावाहून आलेले प्रतिष्ठानचे कार्यकर्ते या सर्वांचे प्रतिष्ठानची विश्वस्त म्हणून स्वागत करताना या दृष्टीने आणि प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने अधिक महत्वाचे आहे. या सत्कारामुळे अधिक चांगले काम करायची जबाबदारी माझ्यावर आली आहे. 12 वर्षात प्रतिष्ठानने काय काम केले हे तुम्ही पाहतच आहात. उत्तमोत्तम ग्रंथ निरा हे सर्व चालू आहेत, परंतु आता एक असे
शाल, श्रीफल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह.
यांची जन्मजयंती देखील आहे आणि ज्यांच्या हस्ते मला आज पुरस्कार मिळाला आहे, ज्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला, उभ्या महाराष्ट्राला यांच्यातील विविध गुण महाराष्ट्रीयन जनतेला समजावून सांगणारे शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या हस्ते मला पुरस्कार मिळाला, याचा मला अतिशय अभिमान आहे. बाबासाहेब, मी मुद्दामून येथे नमूद करू इच्छितो की शिवाजी महाराजांचं लढण्याचं कौशल्य होतं, धाडस होतं, परंतु त्यांच्याजवळ एक अलौकिक गुण म्हणजे गनिमी कावा हा एक महत्वाचा गुण होता. काही वेळाला मला देखील हा गनिमी कावा न्यायालयात वापरावा लागतो, कारण ज्या वेळेला दहशतवादी 26/11चा मुंबईचा हल्ला झाला होता आणि त्याच्यानंतर कसाबला फाशी दिल्या गेल्यानंतर देखील ज्यांनी हा मुंबईवरचा हल्ला करण्याचं कटकारस्थान केलं असे लष्कर लोयबाचे सगळे सभासद, जे कटकार, ज्यांना आम्ही कटाचे साथीदार म्हणतो, master mind behind the criminal conspiracy, जे सूत्रधार असतात, पडद्यामागे असतात, ते पाकिस्तानात होते. आणि 10 लोक इथे येऊन त्यांनी आम्हाला 166 लोक ठार केले, अनेक कोट्यावधी रुपयाचं मालमत्तेचं नुकसान केलं. आणि म्हणून त्या कटवाल्यांना कायद्याच्या जाळ्यात पकडणं जरुरीच होतं. पाकिस्तानकडे आमची मागणी होती आणि म्हणून भारत सरकारने या वेळेला एक अधिकृत भारत सरकारचं ज्या वेळेला 4 जणांचं शिष्टमंडळ पाकिस्तानला जायचं ठरलं, त्यात मला भारत सरकारने पाठवलं होतं. तिथल्या अधिकाऱ्यांशी चर्चा करा, तिथली चाचपणी करा आणि कुठपर्यंत आहे. अर्थात जो काय आमचा अहवाल होता तो आम्ही अहवाल भारत सरकारला त्यावेळेला दिला. मला एक गोष्ट दिसून आली की ज्यावेळेला मी पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करत होतो की तुम्ही यांच्या विरुद्ध पुढे खटला का चालवत नाही, एवढ्या धीम्या गतीने का चालू आहे? त्यांचं उत्तर होतं, भारत सरकारकडे आम्हाला पुरावा दिला नाही. म्हटलं 26/11चा दहशतवादी हल्ल्याचा कट कुठे रचला होता? म्हणजे पाकिस्तानात रचला होता. मदत कोणी केली होती? भारत म्हणतं पाकिस्तानमध्ये केली होती असं त्यांचं म्हणणं होतं. मग पुरावे कोणी शोधायचे? आम्ही तुम्हाला पुरावे दिले, मुंबईवर झालेल्या हल्ल्याचे पुरावे दिले, परंतु कट जी